नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंग ही मुंबई. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे सहाशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार दहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे एक हजार नऊशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार एकशे अडतीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सातशे चौदा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला वसमतला आवक आलेली आहे एक हजार सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.